येणारा पाऊस, खरीप, आता शेतकऱ्यांना खूप अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्यांना निधी मिळाला पाहिजे वेळेवर, कर्जमाफी झाली पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची आव्हानं राज्यासमोर आहेत. पण त्याचबरोबर हा हुंडाबळीच्या विषयासाठी वेळ काढून कॉलेजेसमध्ये जाऊन सगळ्यांनी एक मुव्हमेंट, आणि दहा वर्षापूर्वी जेव्हा मी तो उपक्रम केला तेव्हा सोशल मीडिया नव्हता, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सोशल मीडियाचा वापर करून काही ऍक्टिव्हिटीज घेता येतील का शाळा आणि कॉलेजेसमध्ये, कारण का हा विषय फक्त सिनियर लोकांचा नाहीये. त्या घरातला मुलगा जर म्हणला की हो मी या मुलीशी लग्न करीन पण हुंडा घेणार नाही, लग्नाचा खर्च हा आम्ही वाटून घेऊ आणि कमीत कमी खर्चात लग्न कसं होईल, म्हणजे कुठल्याही मुलीला स्त्री भ्रूण हत्या का होते, कारण का अनेक वेळा असं वाटतं की लेकीच्या शिक्षणाचा, लग्नाचा खर्च, हुंड्याचा खर्च असे सामाजिक विषय, पण ह्या सामाजिक विषयामध्ये अहो मेट्रो येईल, माझा विकासाला विरोध नाही, इन्फ्रास्ट्रक्चरला तर नाही, इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे या देशाला, पण ज्या इन्फ्रास्ट्रक्चर करताना मोठे रोड्स होतील, मोठी मेट्रो होईल, पण तिथली जर वैष्णवीला घरामध्ये हाणामारी होत असेल आणि तिची जर हत्या होत असेल तर आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून आत्म एक पाच मिनिटं थांबून आत्मचिंतन केलं पाहिजे की आपला देश आणि आपलं राज्य हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र कुठे चाललाय.